काही वर्षांपूर्वी आंध्र प्रदेश जेव्हा संयुक्त होता, युनायटेड होता, तेव्हा तिथले एक मुख्यमंत्री होते YSR Reddy, ते हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये मरण पावले. तर त्यांच्या तिथल्या शेकडो समर्थकांनी आत्महत्या केल्या, आमचा लाडका नेता गेला म्हणून. साऊथमध्ये व्यक्तिपूजा ही फार केली जाते, कळतंय ना? म्हणजे तुम्हाला माहिती असेल रजनीकांत वगैरे ह्यांना अगदी देव म्हणून त्यांचं काय अभिषेक घालतात, हा चाहते, किंवा त्या पुष्पाच्या सेटवर जो झालेला अपघात आहे, चेंगरा चेंगरी, त्या ऍक्टरला बघायला गेले अल्लू अर्जुनला आणि मेले. सो तुम्हाला इथून काय कळतं की आत्महत्या ही कल्चरल पण आहे. कल्चरल म्हणजे सांस्कृतिक, कल्चरल ऍक्टिव्हिटी येते, कल्चरनी इन्फ्लुएन्स येते, नाही? बघा ना, जैनिझम मध्ये संथारा नावाचा प्रकार आहे. अन्न पाणी गिव्हअप करतात आणि हळूहळू जीव सोडतात. आपल्याकडे समाधी नावाचा प्रकार आहे, जिवंत समाधी. कल्चरल आहे ना हे, त्याला तर आपण हाय ॲट्रिब्यूट्स, पण ती व्यक्ती ठरवते ना, I don't want to live longer, मला तर माझं आयुष्य संपवायचं आहे, पण त्याला आपण रिलिजियस मिनिंग अटॅच केलेलं आहे.